उद्यापासून रोटरी सेंट्रल कृषी महोत्सवाला प्रारंभ. बेळगावात प्रथमच होत असलेल्या कृषी उत्सवाला गुरुवारपासून प्रारंभ होणार आहे. Rotary club of Belgaum central, कृषी व फलोत्पादन विभाग, जिल्हा प्रशासन, जिल्हा पंचायत आणि कृषी विद्यापीठ धारवाड यांच्या सहकार्याने गुरुवार दिनांक 7 ते सोमवार दिनांक 11 दरम्यान क्लब रोड येथील सीपीएड मैदानावर कृषी महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. या महोत्सवामध्ये 200हून अधिक स्टॉल्स आहेत. यात नवनवीन यंत्रे, उपकरणे, खते, बी बियाणे, विविध कंपन्यांची लहान मोठे ट्रॅक्टर, पॉवर टिलर तसेच संकरित व पारंपरिक बियाणांचे स्टॉल असणार आहेत. या प्रदर्शनात जिल्हा पंचायतच्या सहकार्याने ग्रामीण भागातील महिलांनी निर्मिती केलेल्या पदार्थांचे 20 स्टॉल्स असणार आहेत. कृषी महोत्सवात तृणधान्याचे प्रात्यक्षिक व खाद्यपदार्थांचे स्टॉलही असणार आहेत. गुरुवारपासून 5 दिवस सकाळी 10 ते रात्री 10 या वेळेमध्ये कृषी महोत्सवाचा लाभ घ्यावा, असे रोटरी क्लब बेळगाव सेंटरचे अध्यक्ष मंजुनाथ अळवणी यांनी केले आहे.
नमस्कार, मी आदर्श कुचंडी, मेंबर, रोटरी क्लब ऑफ बेळगाव सेंट्रलचा. हा जो मोठ्या प्रमाणात कृषी उत्सव जो आपण साजरा करतोय, याचा शेतकऱ्यांनी आणि बेळगावच्या जनतेने भरपुरात भरपूर लाभ घ्यावा. या ठिकाणी शेतीसाठी लागणारी जी काय नवीन उपकरणं आहेत, त्याचं प्रदर्शन आपण करतोय. उपकरणं असतील, धान्य असेल, खतं असेल, या सर्वांचं इथं आपण प्रदर्शन करत आहोत. त्याप्रमाणे बेळगावच्या लोकल जनतेसाठी एंटरटेनमेंट प्रोग्राम संध्याकाळचे ठेवलेले आहेत. ते संध्याकाळी 5 ते 10पर्यंत राहतील. कन्झ्युमर स्टॉल्स आहेत, फूड स्टॉल्स आहेत. पूर्ण दिवसासाठी लकी ड्रॉ कुपन्स ठेवलेले आहेत, त्याचा सर्वांनी लाभ घ्यावा. म्हणजे लकी ड्रॉ कुपन सकाळी 10 वाजल्यापासून संध्याकाळी 5 वाजेपर्यंत लकी ड्रॉ कुपन्स राहतील आणि संध्याकाळी 5 ते 10पर्यंत 30 रुपये तिकीट राहील. तरी जनतेने याचा लाभ घ्यावा आणि प्रदर्शनाचा उपयोग करून घ्यावा. Thank you.
नमस्कार मित्रमंडळी, माझं नाव आहे मंजुनाथ तिप्पन्ना अलवाणी. मी अध्यक्ष, rotary club of Belgaum central. आज इथं बघत आहे तुम्ही सगळं, आम्ही एक मोठं बेळगावमध्ये पहिल्यांदा रोटरी क्लब ऑफ बेलगाम सेंट्रल हे आयोजित केलेलं आहे बेळगावी कृषी उत्सव. हे एक मोठं इव्हेंट आहे. मी आपल्या शेतकरी बंधूंना विनंती करतो, उद्या आपला हा बेळगावी कृषी उत्सव जिल्हा लेवलमधनं हा आयोजित केलेला आहे आम्ही. ते उद्या उद्घाटन होणार आहे संध्याकाळी 4 वाजता. प्रत्येक पाहुण्यांनी येणार आहे, मोठा मोठा लीडर्स येणार आहे.